दुधाची साय लिहिलेले हे पाणी किती सुंदर दिसते बघा. आणि माझ्या मते इथे कोणी आजारी पडत नसेल. या डोंगरामधून ही नदी खऱ्या अर्थाने उगम पावली आणि ती इथे गोमुखातून ते पाणी निघतंय. म्हणजे आत्ताच्या दृष्टीने खरा उगम जो आहे कुकडी नदीचा तो इथे आहे. आणि त्याच्यानंतर हे पाणी, हे बघा मी दाखवतो, हे असं इकडे काढून दिलेलं आहे. अर्थात हे जे काही सगळं पाणी आहे, मी दुसऱ्या दिशेने ते दाखवतो, हे जे काही सगळं पाणी आहे ते पाणी या गोमुखातून निघणारच पाणी आहे असं नाही, याच्यात वरून डोंगरावरून येणारं पाणी पण आहे. चला तिकडे आपण वरच्या बाजूला जाऊ आणि बघूया. बघा हे पाणी बघा, जे म्हणतो ना कुकडी गोमुखातून येणारं जे पाणी आहे ते हे आहे असं नाही, हे डोंगरावरून आलेलं पाणी आहे आणि त्याच्यामध्ये गोमुखातून जे पाणी येते ते मिक्स केलेलं आहे. पण पुढे जाऊया आणि पुढच्या साईडने पण बघू. काय वातावरण आहे छान, वा. वा, मस्त. आता मी याचा प्रवाह फ्रंट कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवतो. मित्र हो, हे सुंदर दृश्य पाहिलं की नादो महानोरांची एक कविता आठवते. नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिंबाड झालं हिरव्या बहरात. समोर धुक्यात दिसणारे डोंगर आणि याच डोंगरावर धुक्याची चादर पसरलेली पाहताना फार सुंदर वाटते. हिरव्या झाडांनी नटलेला हा निसर्ग, या निसर्गातूनच आमच्या कोकणी माईचा जन्म होतो. दुरून दिसणारी घरे जणू काही आकाशाला टेकलेली आहेत असा भास तयार होतो. मित्र हो, या ठिकाणचे जनजीवन अतिशय सुंदर आहे हे तितकेच खरे.
हे कुकडी नदीचे पाणी आहे, परंतु यात वरून डोंगरावरून येणारा पाण्याचा प्रवाह सुद्धा आहे, हे लक्षात घ्या. मित्र हो, निसर्गाची देणगी म्हणतात ना, ती हीच. झाडीतून वाहत येणारं आणि खळखळणारं पाणी पाहून मन अगदी ओलेचिंब होऊन जाते, एवढं नक्कीच. हा जो धबधबा दिसत आहे तो अर्ध्या डोंगरापासून सुरू होतो. पहा किती सुंदर दृश्य आहे हे. या प्रकारचे दृश्य अगदी क्वचितच पाहायला मिळते. ह्या कुकडी नदीचा खऱ्या अर्थाने उगम हाच आहे. पुढे पाणी वळणे घेत आणि गर्द झाडीतून खाली येताना दिसते. हा खरोखरच निसर्गाचा चमत्कार आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, निसर्ग, जल, अग्नी, वायू या देवता आहेत, त्यांची पूजा मात्र नक्की केली पाहिजे. अरे बापरे, या बाजूने आहे, दाखवतो. हे असं पाणी इकडे आलं आणि पुन्हा ते उताराच्या दिशेने हे बघा इकडे गेलं. ऐकलात आवाज? पाण्याचा खळखळाट. बघा, हा आहे पाण्याचा खळखळाट आणि हा आहे जुन्नरचा निसर्ग. तर हो, मजा येते, मजा येते, मजा. हाय, या या या. पावसाळ्यात अधिकच मजा असते. कधी येत आहे? लवकर या. अजून काही मजा पाहायला भेटेल आपल्याला. बाजूला आपण मगाशी येताना चावंड किल्ला बघितला, तो चावंड किल्ला पाहायचा आहे, शिवनेरी किल्ला पाहायचा आहे, ज्ञानेश्वरांची समाधी, रेड्याची समाधी ती आपल्याला पाहायची आणि आळंदीला जाऊन ज्ञानेश्वरांची समाधी ही आपल्याला पाहायची. लवकर या आमच्या निसर्गानं नटलेल्या या जुन्नर तालुक्यामध्ये. आणि मित्र हो, Haushi Kalavant या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला मी अशा वेगवेगळ्या प्रकारचं छानपैकी निसर्गाचं दर्शन घडवू शकतो. दुधाची साय लिहिलेले हे पाणी किती सुंदर दिसते बघा. आणि माझ्या मते इथे तुम्ही आजारी पडत नसेल. तुम्ही भेटले होते का मला मोटरसायकलवर? नाही ना? अच्छा, हे भाऊ आहे तिथलेच रहिवासी आहेत ना? काय नाव तुमचं?
विलास
माजी पोलीस पाटील विलास दिवटे, विलास दिवटे हे माजी पोलीस पाटील आहेत इथले.
दिवटे.
तुमचं गाव हेच ना, कुकडेश्वर? हां, इथे बघा किती छान. कधी आजारी पडत नसाल तुम्ही?
होतच
होतच नाही. सगळे
सर्दी खोकला थोडंफार होतं पावसामुळं.
सगळं वातावरण एवढं छान आहे, तर त्यामुळं इथे प्रदूषण नाही आणि प्रदूषण नसल्यामुळं त्यांना आजारी पडण्याचा कधी विषय येत नाही. कसे किती धकधकट आहेत बघा. कुठे राहायला, घर कुठे तुमचं? मंदिरा शेजारी त्यांचं घर आहे. भाऊ, तुमचं काय नाव?
किसन बबन दिवटे.
हे पण किसन बबन दिवटे.
हे माझे गावातले
भाऊ, हा तुलाच भाऊ मला. हे दोन नागरिक मला इथे भेटलेले आहेत आणि मस्त निसर्गाचा आस्वाद म्हणूया, आनंद म्हणूया, ते लुटतायत. छान. घरी काय गाय वगैरे, म्हैस वगैरे काय आहे का?
आपली शेती.
शेती. इथं शेती काय, भात ना?
शेती जास्त चालते.
हां
जनावर आता आवताची जनावर आहेत, बैल आहे, म्हशी दुधाची म्हशी आहे.
हां हां, बैल आहे. अच्छा. मित्र हो, असं म्हटलं जातं या मंदिराचा जो इतिहास आहे, हे हेमाडपंथी मंदिर आहे आणि त्याचं 13व्या ते 14व्या शतकामध्ये याचा शोध लागला असं म्हटलं जातं. पूर्वीच्या काळी यवत नावाचा राजा इथे राज्य करत होता आणि या यवत राजाच्या काळामध्ये हे मंदिर पूर्ण डोंगराखाली गाडलेलं होतं. परंतु झालं काय की त्याच काळामध्ये एक गुराखी गुरं चारण्यासाठी या परिसरामध्ये आला आणि त्याला एक मधमाशी दिसली आणि त्या मधमाशीच्या पाठी हा गुराखी गेला आणि त्या मधमाशीला शोधण्यासाठी हा गुराखी गेला असताना त्याला त्या डोंगरामध्ये कुठेतरी हे चिरे आढळले. हे जे चिऱ्यामध्ये पूर्ण संपूर्ण चिऱ्यामध्ये हे मंदिर आहे, हे चिरे आढळले आणि मग तो ते उकरत गेला. त्याची क्युरिओसिटी वाढली आणि तो तो उकरत गेला आणि हळूहळू अनेक लोकांच्या मदतीने त्याने या मंदिराचा शोध लावला. ते 13व्या त्या 14व्या शतकामध्ये. मग अनेक लोकांनी मदत करून हे मंदिर पूर्ण उघडकीस आणलं आणि त्याचा जीर्णोद्धार केला. म्हणजे हे जे मंदिर होतं ते खूप खूप प्राचीन काळापासून आहे, परंतु त्याचा 13व्या किंवा 14व्या शतकामध्ये ह्या अशा पद्धतीने शोध लागला. आणि हे कुकडेश्वराची जी काही कुकडी नदी आहे त्या कुकडी नदीचं मगाशीच तुम्हाला सांगितलेलं आहे इतिहास, तो आता काय जास्त करणं ठीक नाही आहे. तर अशा पद्धतीने या मंदिराचा शोध लागला, या कोरीव मंदिराचा शोध लागला. यादवकालीन असेल, त्या अगोदरचंही असेल, त्याच्या अगोदरचंही असेल, माहीत नाही, परंतु 13व्या 14व्या शतकामध्ये याचा शोध लागला असं म्हटलं जातं. मामा काय भात लावता का? पावसाळ्यातच लावायचं का? तिकडे काय तो बोर घेतलाय का? अच्छा, काय नाव तुमचं?
यशवंत लक्ष्मण केदार.
यशवंत लक्ष्मण केदार यांची शेती आहे.
नाही नाही, आमची नाही शेती, मजूर.
हा, मजूर म्हणून ते भात लावायला बघा किती मजूर आहेत. डोक्यावर हे काय याला घोंगतं म्हणतात ना, ते घेऊन हे लोक.
हा,
झाला का भात लावून? आता हे हा एवढा भात लावून झालेला आहे, म्हणून आता मजूर घराकडे निघालेला आहे. सगळीकडे भात लावून झालेला आहे. प्रचंड पाऊस झालेला आहे आणि या पावसामध्ये या लोकांनी भात लावलेला आहे. मावशी, काय नाव तुमचं? नाव काय? मंगल. कधीपासून लावताय? सकाळी किती वाजल्यापासून लावताय? 10 वाजले. बापरे, 10 वाजल्यापासून हे लोक भात लावतायत. किती प्रचंड पाण्यामध्ये हे लोक भात लावतायत माझ्या पाठीमागे, आणि मी आता भात लावायचा प्रयत्न करणार आहे.
मला येईल का लावता? ही अशी भाताची जोडी असते, म्हणजे ही रोपं असतात आणि ही रोपं या प्रचंड पाण्यामध्ये मी फ्रंट कॅमेऱ्याने दाखवतो.
दाबलं.
ओके, आता मी मावशी दाखवा ना कसं करायचं.
दोन्ही हाताने उपटा ना, दोन्ही हात लावा असं, दोन्ही हात लावा.
ही असं असं उपटायचं.
हा, लावा. उपटा. उपटा अजून.
आणि हे पाण्यात असं धुवून घ्यायचं का?
हा, अजून जास्त उपटायचं थोडासा, काय मी होते.
हो मावशी, शिकतोय मी. हे असं त्याचा चिखल जो आहे
धुवून लावायचा.
पाण्याने धुवून घ्यायचं.
हा.
कोण कोण पडणार आहे? मी नाही.
ही बाई आमची.
हे बघा. ही अशी बऱ्यापैकी मोठी जोडी बनवायची. हां, हे असं धरायचं का मावशी म्हणताय?
हा, हा, हा.
हे असं करायचं. आणि
मग तिथं खाली फसा.
इकडं खोचायचं.
हा, खालच्या बाजूला.
खालून वर घ्यायचं.
हा.
अच्छा, ते सोपं जातं.
हा.
हा, हे असं खालून वर खोचायचं. ही सगळ्या जोड्यांमध्ये वेगळी जोडी असेल, कारण ही छोटी आहे,
हा.
त्यामुळे माझी जोडी वेगळी आहे.
हा.
Thank you.
नाही, अजून खा ना बाबा, आम्हाला एवढा कमी लागला.
उद्या कामाला येईल. सगळ्यांचा घे, उद्या कामाला येईल. तुमच्याकडे काय रोज आहे तुमच्याकडे?
आम्हाला 400.
400 रुपये रोज का? मित्र हो, आता कुकडेश्वर ट्रिपमध्ये मी भरपूर मजा केली. भात शेती करायला शिकलो. इथल्या लोकांची संस्कृती, राहणीमान हे सर्व बघितलं. आता पुन्हा परतीच्या रस्त्याकडे मी निघतोय.